नमस्कार, mahamtbमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर अविनाश सूर्यवंशी व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला सर्वात प्रथम महाराष्ट्राचे आणि भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीबद्दल शुभेच्छा द्यायच्या आहेत. आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि शिवाजी महाराजांनी जी स्वराज्याची संकल्पना महाराष्ट्रात आणि देशात रुजवली त्या संकल्पनेचा आता विस्तार झालेला आहे आणि आपलं स्वराज्य अधिकाधिक समृद्धीकडे आणि रामराज्याकडे प्रगती करेल अशी आपल्याला आशा आहे आणि अशी आपली खात्री आहे. तेव्हा याबद्दलच्या आपल्याला शुभेच्छा. आता आपला शेजारी देश पाकिस्तान, त्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. पाकिस्तानमध्ये 8 फेब्रुवारीला निवडणुका झाल्या. साधारणपणे निवडणुका झाल्या की 1 ते 2 दिवसात निकाल जाहीर होतात आणि पाकिस्तानमध्ये 6.5 कोटी फक्त मतदाते आहेत, त्यामुळे तिथे निवडणुकांचे निकाल जाहीर करायला 1 ते 2 दिवस पुष्कळ होते. आज तागायतसुद्धा सगळेच्या सगळे निकाल तिथे जाहीर झालेले नाही आहेत आणि त्याचं मुख्य कारण हे आहे की त्या सबंध इलेक्शन प्रोसेसमध्ये अतिशय उच्च दर्जाची हेराफेरी झालेली आहे. आणि हे आरोप आता सगळ्याच पक्षांनी केलेले आहेत, कारण पाकिस्तानी सैन्याची अशी इच्छा होती की पाकिस्तान मुस्लिम लीग नून म्हणजे नवाज शरीफ यांचा पक्ष हा विजयी व्हावा आणि नवाज शरीफांना त्यांना पंतप्रधान करायचं होतं. ही सगळी डील आधीच झालेली होती. इम्रान खानचा जो पाकिस्तान तेहरीक इन्साफ म्हणून पाकिस्तान न्यायाची चळवळ असलेला पक्ष होता, त्या पक्षालाच सैन्यानी बेदखल करून टाकलेलं होतं. अर्थात कोर्टाच्या आदेशाने इम्रान खानला तुरुंगात टाकलं, त्याच्या बायकोला घरी नजरकैदेत ठेवलं, त्याचे नंबर 2चे शाह महमूद कुरेशी त्यांना तुरुंगात ठेवलं. इतकं सगळं असूनसुद्धा आणि त्यांच्या पक्षाचं निवडणूक चिन्ह जे क्रिकेटची बॅट होती तेही काढून टाकलं, पक्ष बेकायदा ठरवला. तर त्याचे सगळे जे उमेदवार होते ते निर्दलीय उमेदवार म्हणून उभे राहिले. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की इतक्या सगळ्या भानगडी करूनसुद्धा आज तागायत असं दिसतंय की 100वर त्याचे उमेदवार निवडून आलेले आहेत. आणि PTIच्या प्रवक्त्यांचं तर असं म्हणणं आहे की आमचं संपूर्ण बहुमत येणार होतं, या लोकांनी निकाल फिरवले, या लोकांनी तिथे काय मतपत्रांनी निवडणूक होते, EVM machine वगैरे म्हणजे त्यांच्या समजायच्याही पलीकडची गोष्ट आहे पाकिस्तानच्या. तर मतपत्रिका लुटून आणल्या, त्याच्यावरती शिक्के मारले आणि आमची मतं वाढवली, आमच्या विरोधी लोकांची मतं वाढवली, असे सरासर आरोप, असे कंप्लीट आरोप PTIनी सैन्य, ज्युडिशियरी, सरकार या सगळ्यांवरती केलेले आहेत. म्हणजे त्यांनी सांगितलं की आम्हीच खरं निवडून येणार होतो, आमचा मुख्य लीडर imran khan त्याला तर तुरुंगास टाकलं होतं, परंतु तरीसुद्धा त्याच्या नावाने आम्ही जिंकत होतो, पाकिस्तानी जनतेला इम्रान खानच पंतप्रधान पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. आणि देशभर त्यांनी दंगा आणि धुमाकूळ सगळा सुरू केलेला आहे सैन्याच्या विरुद्ध आणि सध्याचं जे सरकार आहे अनवर उल हक काकर यांचं काळजीवाहू सरकार, त्या सरकारच्या विरोधात.
अर्थात नवाज शरीफ यांनी सांगितलं की नाही नाही, हे काहीतरी भलतं सांगतात, आम्हीच जिंकलो, आम्हीच सर्वात मोठी पार्टी आहे, कारण हे इम्रान खानचे सगळे निर्दलीय आहेत, त्यांना पार्टी अशी नाहीच आहे. तर आता परिस्थिती अशी आहे की नवाज शरीफ त्यांची PMLN जी पार्टी आहे, पाकिस्तान मुस्लिम लीग नून, आणि पीपल्स पार्टी ऑफ पाकिस्तान बिलावल भुट्टोंची जी पार्टी आहे, त्यांचे वडील आसिफ अली जरदारी त्या पार्टीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या पार्टीत दोघांनी मिळून जरी सरकार बनवलं तरी त्यांना 19 मतं कमी पडतात. त्यामुळे ती मतं मिळवण्याकरता त्यांनी इतर छोट्या छोट्या पक्षांबरोबर हातमिळवणी केली आहे आणि त्यांची अशी धारणा आहे की आता त्यांना पंतप्रधान केलं जावं. पण बिलावल भुट्टोंनी सांगितलं की मी नवाज शरीफ यांच्या हाताखाली काम करणार नाही. त्यामुळे आता असं ठरलेलं आहे, आत्ताची घटना सांगतोय की शाहबाज शरीफ जे नवाज शरीफांचे धाकटे बंधू जे आधी पंतप्रधान होऊन गेलेले आहेत त्यांना पुन्हा पंतप्रधान करावं आणि 2.5 वर्ष शाहबाज शरीफ आणि 2.5 वर्ष बिलावल भुट्टो यांनी पंतप्रधानपद स्वीकारावं अशी सर्वसाधारण सहमती झालेली आहे. फजलूर रहमान म्हणून जे मुस्लिम मौलवी आहेत, ज्यांचा कट्टर मुस्लिम पक्ष आहे, त्यांनी यांच्याशी हातमिळवणी केलेली आहे, कारण त्यांनी सांगितलं मी काही झालं तरी PTIच्या बरोबर जाणार नाही. बिलावल भुट्टो आधी PTIच्या बरोबर जाण्याचा विचार करत होते, PTI म्हणजे निर्दलीय गुट सगळा, परंतु तेही आता त्यांनी सांगितलं आम्ही त्यांच्याबरोबर जाणार नाही, कारण काही करून त्यांना राज्यावरती यायचं आहे बिलावल भुट्टोलासुद्धा. तर ही सगळी टोळी राज्यावरती येईल अशी आत्ताची धारणा आहे, परंतु लोकांना हे अजिबात मंजूर नाही. सगळ्या पाकिस्तानभर सध्या मोर्चे चाललेत, दंगे चाललेत, आगी लावणं चाललं आहेत, बॉम्बस्फोट चाललेत, म्हणजे एकूण पाकिस्तान एका विचित्र परिस्थितीत आहे. त्यात पुन्हा काय झालं की रावळपिंडीचे एक कमिशनर लियाकत अली चठ्ठा, चड्ढा नव्हे चठ्ठा, तर या कमिशनरनी व्हिडिओवर येऊन सांगितलं आहे, इंटरव्ह्यू दिला आहे की माझ्यासमोर हेराफेरी झालेली आहे, 70,000 मतांनी पुढे असलेले कॅन्डिडेट होते त्यांनासुद्धा आम्ही हरवलेलं आहे, कारण आम्ही बाहेरनं मतपत्रिका आणली आणि त्याच्यावर ठप्पे मारले. आणि मग ते म्हणले की मी हे सगळं केलं परंतु मला हे काही त्यानंतर झोप येईना, माझी सत्सद्विवेक बुद्धी त्यांच्याकडे आहे असं त्यांचं म्हणणं आहे, माझी सत्सद्विवेक बुद्धी मला झोपू देईना आणि त्यामुळे मी आत्महत्येचा सुद्धा प्रयत्न केला, पण मग मी विचार केला की मी जर आत्महत्या केली तर ही गोष्ट कोणाला कळणार नाही, म्हणून मी लोकांमध्ये येऊन ही गोष्ट सांगतोय. अर्थात याचा तातडीने बाकी सरकारमधले राणा सनाउल्ला किंवा मीर म्हणून त्यांचे जे इंटरियर मिनिस्टर आहेत त्या सगळ्यांनी निषेध केला. त्यांनी तर सांगितलं की या माणसाला वेड लागलेला आहे. राणा सनाउल्ला हे पूर्वीचे गृहमंत्री, त्यांनी सांगितले की हे सायको आहेत आणि इतरांनी सांगितलं यांना पूर्ण वेड लागलेला आहे. आता आणखीनही गोष्टी बाहेर, एक तर त्यांना पोलिसांनी पकडलं आणि त्यांना अज्ञातस्थळी घेऊनसुद्धा गेलेले आहेत, पण त्याआधी त्यांनी हे पब्लिकली सांगितलं आहे की आम्ही निकाल फिरवले आणि ते असे फिरवले की मतपत्रिका आणून त्याच्यावर ठोकमध्ये शिक्के मारले आणि सांगितलं की हाच कॅन्डिडेट जिंकला. 70,000 मतांनी पुढे असलेल्या कॅन्डिडेटला आम्ही हरवलं आणि मायनॉरिटीमध्ये कॅन्डिडेट होता त्याला आम्ही जिंकवलं, कारण तो इम्रान खानच्या पक्षाचा नव्हता, तो नवाज शरीफ यांच्या पक्षाचा होता. हे सगळं त्यांनी सांगितलं. त्याला त्यांनी कैदेत टाकलेलं आहे आता. परंतु आता बातम्या अशा आल्या आहेत की हा मनुष्य याच्या आधी फैज हमीद म्हणून जो ISIचा चीफ, जो इम्रानच्या मर्जीतला होता, जनरल फैज हमीद, त्याचा हा पिट्टू होता आणि त्याच्याकरता त्यांनी बरेचसे लांडे कारभारसुद्धा केलेले आहेत. इम्रान खानच्या बहिणीकरता एक जमीन त्यांनी, तो कमिशनर होता ना, एक जमीन त्यांनी बळकावली आणि ती तिच्या नावे केली. असे अनेक आरोप आता त्याच्यावरचे बाहेर आलेले आहेत. त्यामुळे खरं खोटं आपल्याला माहीत नाही, पण एका कमिशनर लेव्हलच्या सनदी नोकरांनी पब्लिकली येऊन सांगितलं आहे की आम्ही इलेक्शनमध्ये घोटाळा केला आहे. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. हे इलेक्शन फेअर नाही आहे, हे इलेक्शन पारदर्शकपणे झालेलं नाही आहे. ही बातमी पाश्चिमात्य मीडियाला जेव्हा मिळाली तेव्हा पाकिस्तानची पंचायत अशी होते की पाकिस्तान सगळीकडे आम्ही लोकशाहीवादी देश आहोत असं सांगत जे फिरतो त्याला आता बट्टा लागलेला आहे. मुळात त्यांच्या इथे फेअर इलेक्शन कधीच होत नाही. इथे सैन्याचा रोल आपल्याला लक्षात घेतला पाहिजे. आसिफ मुनीर जे सेनाध्यक्ष आहेत त्यांची इच्छा अशी आहे की जे काही सरकार येईल ते अत्यंत वीक राहावं. जसं नवाज शरीफचं सरकार आले तरी ते अतिशय दुर्बळ राहील, कारण इम्रान खानचे निर्दलीय लोकच सर्वात मोठी पार्टी आहे, त्यामुळे ते कायम काही ना काही गोंधळ घालत राहतील आणि असं दुर्बळ सरकार राहिलं की सैन्याला आपला हस्तक्षेप करणं सोपं होतं. पाकिस्तानचं सैन्य हे देशाचं संरक्षण सोडून बाकी सगळे धंदे करतं. अगदी बिस्किट फॅक्टरीसुद्धा सध्या सैन्य चालवतं, बिस्किट फॅक्टरी चालवतं, तुमचे सॅनिटरी नॅपकिनच्या फॅक्टऱ्या चालवतात, नंतर हाऊसिंग स्कॅममध्ये ते सगळीकडे असतात, पाणी सैन्य पुरवतं, काय करत नाहीत, सगळीकडे त्यांचे हस्तक पोचलेले आहेत. सगळी टेंडर सैन्याच्या नावे निघाली की त्याला विरोध करायची कोणाची शामत नसते. असा सगळा भ्रष्टाचार तिथे माजलेला आहे. आणि हे असताना त्यांच्या ज्या संसदेच्या निवडणुका, तर मी सांगितलं काय झालं, पण विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या आहेत त्या प्रत्येक ठिकाणच्या वेगळ्या झाल्या आहेत. आता उदाहरणार्थ खैबर पख्तूनख्वा हा जो उत्तरेकडचा पठाणबहुल इलाका आहे तिथे इम्रान खानची पार्टी निर्विवादपणे जिंकलेली आहे आणि तिथे त्यांनी सांगितलं आहे की आम्ही आमचं सरकार नक्की स्थापन करणार आहोत. तिथे आणखीन एक चळवळ आहे, पश्तून तहफूज मोमेंट, म्हणजे पश्तूनांची काळजी घेणारं, पश्तून म्हणजे पठाण, पठाण प्रोटेक्शन चळवळ अशी तिथे चालू आहे. त्याचे एक यंग लीडर आहेत खुशाल खान काकर. या खुशाल खान काकरनी परवा एक इंटरव्ह्यू दिला आहे आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं आहे की आमच्या पठाणांवर प्रचंड अन्याय होतो आहे, या इलेक्शन म्हणजे सगळं फ्रॉड आहे, आम्हाला याच्यावर विश्वास नाही, आम्हाला ड्युरंड लाईनवरही विश्वास नाही, आम्हाला पठाणांचं एक संपूर्ण राज्य करायचं आहे जे अफगाणिस्तानात ऑलरेडी आहे. आणि लक्षात ठेवा, इम्रान खान हा पठाण आहे. इम्रान खाननी आपण तुरुंगात असल्यामुळे कोणाला पंतप्रधान करावं त्याच्याकरता जे नाव सुचवलं आहे त्याचं नाव आहे उमर अय्यूब. आपल्याला बरेच लोकांना माहीत नसतं हा उमर अय्यूब कोण आहे. हा उमर अय्यूब जो आहे त्याचा बाप गौहर खान, त्याचा बाप म्हणजे अय्यूब खान. अय्यूब खान हे पाकिस्तानचे पहिले हुकुमशहा, म्हणजे जिना मेल्यानंतर त्यांच्या इथे जे काही मारामाऱ्या झाल्या त्याच्यात राज्यावर आलेले अय्यूब खान. 65ची लढाई हारणारे हुकुमशहा म्हणजे अय्यूब खान आणि ते पठाण आहेत. तेव्हा इम्रान खान पठाण, अयूब खान पठाण, त्यांचा नातू पठाण, हा जो खैबर पख्तूनख्वामध्ये राज्य पठाणांचं, जसं शेख मुजीबुर रहमानच्या वेळेला बंगाली लोकांनी पाकिस्तान तोडला, तसा आज पठाणी लोक पाकिस्तान तोडतील याची अगदी जवळजवळ पूर्ण तयारी झालेली आहे. उद्या जर इम्रान खानच्या मनाप्रमाणे काही झालं नाही तर हे खैबर पख्तूनख्वावाले लोक निश्चितपणे पाकिस्तानातनं बाहेर फुटून अफगाणिस्तानात विलीन होऊन जातील. आणि एकदा ते पलीकडे गेले की बलुचिस्तानातले लोक कधीपासून त्यांना सेपरेट व्हायचे, कारण त्यांच्यावरती पाकिस्तानी सैन्यांनी भयंकर अत्याचार चालवले आहेत, त्यामुळे ते मोकळे व्हायला लागतील. सिंधमधली सिंधू देश चळवळ, बलुचिस्तानात सरकार कोणाचं येणार आहे तर बिलावल भुट्टो आणि PTI या सगळ्या लोकांनी मिळून सरकार स्थापन करायचं ठरवलं आहे, कारण तिथे क्लिअर मॅन्डेट कोणालाच नाही आहे. सिंधमध्ये बिलावल भुट्टोची PPP विजयी आहे, त्यामुळे सिंधमध्ये त्यांचं सरकार येईल. आणि पंजाबमध्ये खरं नवाज शरीफ यांचं सरकार यायला पाहिजे, परंतु त्यांना पूर्ण बहुमत नाही आहे. तिथेसुद्धा इम्रान खानच्या PTIनी बरीच घुसखोरी केलेली आहे, परंतु तिथे इम्रान खान त्या PTIला बाजूला सारून नवाज शरीफ यांची मुलगी मरियम हिला मुख्यमंत्री करावं अशी परिस्थिती सध्या चाललेली आहे. पण हे सगळं झालं की भुट्टोची पार्टी जी आहे PPP, ती सगळी सिंधी बहुल पार्टी आहे. ते लोक कराची आणि सिंधमध्ये सिंधू देश वेगळा करण्याच्या बाजूने होतील. म्हणजे पाकिस्तानचे तुकडे होण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेची ही फसलेली निवडणूक फसलेली दोन कारणांनी. एक म्हणजे इथे खूप घोटाळे झाले निवडणुकीमध्ये, आणि दुसरं निवडणुकीत शुद्ध बहुमत किंवा संपूर्ण बहुमत, साधं बहुमतसुद्धा कुठल्याही पार्टीला मिळालं नाही. त्यामुळे आजसुद्धा सांगता येत नाही की कोणाचं सरकार येईल. बरं, 29 तारखेच्या आधी सरकार यावंच लागेल, कारण घटनेचेच तसे त्यांचे नियम आहेत की निवडणुकीनंतर इतक्या दिवसांनी सरकार यावं लागेल. समजा हे सरकार आलं नाही तर आसिफ मुनीर, जे मुनीर सध्याचे पाकिस्तानचे जनरल आसिफ मुनीर, ते सांगतील की मी सैन्य म्हणून ताब्यात घेतो, तुम्हाला राजकारण्यांना काही सरकार चालवणं जमत नाही आहे आणि मी ताब्यात घेतो. हे लक्षात ठेवा, हे मुनीर शिया आहेत, यांना मुद्दाम जनरल केलं इम्रान खाननी, कारण हे शिया होते, त्यामुळे यांचा फार जोर चालणार नाही अशी त्यांची समजूत होती. मुशर्रफच्या वेळेलाही हेच झालं होतं, मुशर्रफसुद्धा शिया होते, परंतु एकदा सेनाधिकारी झाले की आपल्या हाताखालच्या लोकांना प्रमोशन्स वाटून हे स्वतःची एक फळी मजबूत करतात. तसंच आसिफ मुनीरनी सुद्धा केलेलं आहे. आणि शक्यता तर अशीच आहे की आयदर नवीन सरकार नवाज शरीफचं आलं तरी ते येत्या वर्षभरात पडेल, कारण इम्रान खानचे लोक काही त्यांना सुखाने जगू देणार नाहीत. नवीन सरकार आलंच नाही तर इम्रान खानला तर सरकार देणं शक्यच नाही. आता तर अशी पण एक बातमी आहे, त्याच्या इम्रान खानची जी बायको बुशरा बीबी, तिने काल सांगितलं की माझ्यावर विषप्रयोग झाला आहे. काय काय यांची स्टेटमेंट येतात ना, त्यालाही म्हणजे हसावं का रडावं कळत नाही. ती म्हणली यांनी मला तिखट फार जास्ती खायला घातलं, तर मग माझ्या लक्षात आलं की नुसतं तिखट नाही, यांनी विषप्रयोग केला आहे 9 दिवसापूर्वी. आहे ठणठणीत आहे, काही झालेलं नाही आहे तिला. आणि आता बातम्या अशा आहेत की इम्रान खानलाही जेलमध्ये संपवण्याचा निर्णय झालेला आहे. इम्रान खानच्या बहिणीने तशी जाहीर टीव्हीवरती मुलाखत दिलेली आहे की कधी माझ्या भावाला हे जेलमध्ये मारून टाकतील सांगता येत नाही. अत्यंत अस्थिर परिस्थिती. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाकिस्तान सध्या प्रचंड आर्थिक टंचाईमध्ये अडकलेला आहे. पाकिस्तानकडे सध्या 8 अब्ज डॉलरचं फॉरेन एक्सचेंज शिल्लक आहे आणि या जूनपर्यंत त्यांना 24 अब्ज डॉलरची लोनची रिपेमेंट करायची आहे. पुन्हा गेल्या वेळेला त्यांनी जे IMFकडे जाऊन भीक मागून 3 अब्ज डॉलरची स्टँड इन अरेंजमेंट घेतली होती, ती या मार्चमध्ये रद्द होती आहे. खर्च तर चालू आहे, इन्कम कुठलीच येत नाही, धंदा बसलेला आहे, ॲग्रिकल्चर मेलेलं आहे, काहीच चालत नाही आहे. नुसते दहशतवादी इकडून तिकडे फिरतायत. मुस्लिम दहशतवादी जे कट्टरवादी होते ते सगळे इलेक्शनमध्ये हारलेले आहेत, त्यांना कोणी मतं दिली नाहीत. अगदी हाफिज सईदचा मुलगा तल्हा सईद जो होता, तो जो उभा होता, तो सुद्धा इलेक्शनमध्ये पडलेला आहे. तेव्हा अत्यंत अस्थिर परिस्थितीत पाकिस्तान आहे. पाकिस्तानचे जे धार्मिक कट्टर लोक आहेत त्या लोकांची इच्छा आहे की कसंही करून राज्यावर यावं आणि अण्वस्त्र ताब्यात घ्यावी. ते जर झालं तर मात्र सगळ्या जगाकरता आणि भारताकरता ही धोक्याची घंटा ठरेल. आपल्याला अतिशय काळजीपूर्वक हे सगळं बघायला पाहिजे. मला तरी असं वाटतं, मला स्वतःला, की येत्या 7-8 दिवसात इम्रान खानला काहीतरी आजार होऊन त्याचा कैदेतच मृत्यू होईल. त्यानंतर जे दंगे होतील ते दंगे शमवण्याच्या मिशाने सैन्य सगळी सत्ता ताब्यात घेईल आणि पाकिस्तान पुन्हा एकदा सेना जनरलच्या ताब्यात जाईल, अशी आत्ताची तरी परिस्थिती दिसते. पण कोणाचंही राज्य आलं तरी आर्थिक दुष्परिणाम टाळता येत नाहीत. त्यामुळे पाकिस्तान तुटणं हे अपरिहार्य आहे आणि ते बहुतेक या वर्षाच्या अखेरीपर्यंतच होईल असा माझा अंदाज आहे. बघूया काय होतं ते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आपण आपल्या कमेंट्स आम्हाला जरूर कळवा. आमच्या जर आवडला आपल्याला व्हिडिओ तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. जशी जशी नवीन बातमी येईल, कारण पाकिस्तानबद्दल प्रत्येक क्षणाला नवीन बातमी येते हो, नवीन बातमी येईल तसं मी आपल्यापुढे व्हिडिओद्वारे त्याचं विश्लेषण करणारच आहे. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आपण दाबलेलं असलं तर आमच्या नवीन व्हिडिओची माहिती आपल्यापर्यंत तशीच पोहोचवली जाईल. पुन्हा एकदा आपल्याला शिवजयंतीच्या शुभेच्छा देऊन मी हा व्हिडिओ संपवतो. नमस्कार आणि धन्यवाद.